तूने क्या समझा है मुझे दम दमादम, नाच मेरी जान जरा दम दम. <laughs> हाय हाय हाय, बोला. आदेश माते first like, thank you thank you thank you thank you. First like केल्याबद्दल. आहे का कोणी? कोणीच नाही आहे बाप्पा, कोणीच नाही आहे, सगळे गावाला गेले. बोला, कसं काय, मजेत? चला या पटापट या, लवकर लाईव्हला जुडा. मी आलो बाबा. बर बरं, आले बाबा तुम्ही. आदेश माते, मी आलो बाबा धावत धावत. कोण्या गावावरून आले? किती दिवसांनी दिसले? हो ना, लय दिवसाच्या बाद दिसली. बरं, तुम्ही व्हिडिओ पाहिला नाही? चहा झाला का? बाकी आहे, बाकी आहे. चहा बाकी आहे, आता करते. तुमचं झालं की नाही चहा पाणी? सांगा लवकर, पटापट या लाईव्हमध्ये, लवकर लवकर या आणि पटापट लाईव्हला जुळा लवकर लवकर. गर गर भर भर झटकन पटकन चटकन पटकन पटपट लाईव्हमध्ये आले तर बरं वाटते, जरासं गमती थांबा वाटते लाईव्हमध्ये, नाही तर मग थांबावं नाही वाटत. जाऊ द्या तिकडे, काही येत नाही ना आले तर काही कमेंट करत नाही काही नाही, मग त्याच्यापेक्षा नाही थांबलं तर पुरलं, आहे की नाही? आज न छोड़ूंगा तुझे दम दमादम, तूने क्या समझा है मुझे दम दमादम. मी चहा नाही घेतला, साखर संपली आहे. अरे देवा, का डीपी बदलली हो संजय भाई, तुमने तो डीपी पे बदली राजे हो. ऐसा क्यों किया? खूप दिवस झाले मी लाईव्ह आलो नव्हतो. हो, मी पण लाईव्ह नाही आली, खूप दिवस झाले. पण तुम्ही लाईक नाही केला, कारण की हे लाईक जे आहे ना, हे आदेश मते यांचं आहे. तर सो आदेश मते तुम्ही नक्की कमेंट करा आणि सांगा तुम्ही कोण्या गावावरून आले लाईव्हमध्ये माझ्या, तर या आधी पण आले की नाही. दुकानदाराच्या घरी संप चालू आहे. मग दुकानामध्ये तर साखर असेल ना, दुकानदाराच्या घरी काय जाता हो तुम्ही? दुकानात जा ना बापा, दुकानात जायचं, दुकानातून साखर आणा, दुकानदाराच्या घरी कायले जाऊन बसता? हाय दीदी, हाय प्रकाश दादा, हाय बोलो हाय, कैसे का हाय? चैन खुशाली हाय की नाही? मी परभणीहून आलो. ओ my, थकले सान, परभणीवरून आले तर. रे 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 रे, थकले वाटते लय. चहा करू का मी तुम्हाला? सांगा. मला ओळखलं का नाही तुम्ही?
ओळखलं मी ना, जीवाचं पाखरू आहे की नाही? जीवाचं पाखरू क्रांती काय क्रांतिकारी. जय भीम. हाय, जय भीम, जय शिवराय. नवरा बायकोचे भांडण झाले म्हणून दुकान बंद आहे. बरं, आता तुम्ही सांगा, नवरा बायकोचं भांडण झालं हां आणि दुकान बंद ठेवलं, त्यात त्या दुकानाचा काय दोष बिचाऱ्याचा? त्याला काऊन बंद ठेवलं? आज संध्याकाळी भाकर भाजी खात नाहीत का नवरा बायको? सांगा, भाकर भाजी खातीन की नाही? नाही. मग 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 गजानन दादा अमरावतीकर आहे की नाही? सांगा, सांगा लवकर, बरोबर बोलली की नाही मी? जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हो हो, जय श्रीराम, जय श्रीराम. पहिला डीपी जळला म्हणून नवीन डीपी लावला आहे. अरे देवा, किती डीपी जाळले आता लोक तुम्ही ना? सांगा, खरंच सांगा, किती किती डीपी जाळले आतापर्यंत? माझी कमेंट, तुमची कमेंट वाचली ना हो मी ना. वाचली बापा मी ना कमेंट, सगळ्याची कमेंट वाचून राहिली मी. असं कोणीच नाही की त्याची कमेंट वाचली नाही म्हणून मी ना सगळ्याची कमेंट वाचून राहिली. गर गर भर भर पटकन चटकन झटकन पटकन. तुम्ही सगळे पण कमेंटा करा, भर भर गर गर लवकर लवकर कमेंटा करा. आणि जेवढे नवीन आले असतील ना त्यांनी झटकन पटकन चॅनलवर जा आणि व्हिडिओ पहा. सटकन पटकन चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माहिती आहे का तुम्हाला, मी ना एक भारी स्टोरी बनवली, एकच नंबर मस्त जबरदस्त ॲक्शन. अहो गाव संजू भाई, तुमने तो मेरी स्टोरी भी देखी नाही. असे कसे हाय तुम्ही? सांगा लवकर, तुम्ही माझी स्टोरी पाहिली नाही? मी ना किती जबरदस्त ॲक्शन व्हिडिओ बनवला, काय माहिती आहे का? शॉर्ट फिल्म बनवली, शॉर्ट फिल्म जाऊन पहा. हिरा the Anant story part 2 बनवला. आता 3 पण येणार लवकरात लवकर. 3 पण आता लिहिणार मी. 3च्या पण मागं आहे, तर 3 पण बनवणार. तर तुम्ही 2 तर पहा, जबरदस्त ॲक्टिंग, हॉरर, ॲक्शन आणि काय म्हणत असतं त्याला, सस्पेन्स स्टोरी आहे, सस्पेन्स आहे ते. रोशनी इंगळेनं बनवली, रोशनी इंगळेच्या दिमागानं. काल्पनिक आहे बरं हां, रिअल नका समजू हां, पण लय जबरदस्त बनवली, ढासू एकदम निरा. चला कमेंट वाचू का मग आता मी? तुम्ही हो वाचली, हो वाचतो, डबल न पाहतो. माझ्या पण कमेंट वाचल्या नाही. अरे बाप पाटील भाई, तुम्ही कसे काय बोलते हाय? मैं तुम्हारी कमेंट भी वाची हाय. काय पाटील राव असे बोलता का? वरती बघा. ओ कुठे पाहू वरती सांगा पाटील बंधू. संजय भाऊ म्हणतात हाय, असं आहे ते. प्रकाश भाऊ असं होय. मी ओळखी माणसांना हाय नाही, मी अनोळखी माणसांना हाय म्हणत नाही.
अनोळखी माणसाला हाय म्हणत ना, मले तर म्हणसान बापा, मी अनोळखी हाव का? जाऊ द्या, पण मी म्हणतो हाय. कसे काय हाय पाटील भाई? बोलो, कसे काय हाय? हेराफेरी आहे का? हेराफेरी नाही हो, ॲक्शन आहे ना, ॲक्शन, फुल टू धमाल ॲक्शन फाईट, ठिसक्याव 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 ठिसक्याव. आदेशमतीच्या खालची कमेंट. थांबा एक मिनिट हं, डोळा खाजू राहिला माझा. हट. आदेशमतीच्या खालची कमेंट बरं वाचतो. हेराफेरी बरं. नाही नाही, 4 नंबर लाईक केले, thank you, धन्यवाद. पार्टी आभारी आहे, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पाटील भाऊ बुंदी पाठवा, बुंदी पाठवा, मला पण पाहिजे. हां, मला पण पाहिजे बुंदी गिंदी, मला पण आवडते. त्याच्या संग शेव जर पाठवले ना तर एवढं गमीन हो, तुम्हाला काय सांगू. शेव पण पाठव जा. लाईक नाही केले तर काय होते? लाईक नाही केलं ना, चांगलं नसते. लाईक करायला पाहिजे माणसानं, माहिती आहे का? चॅनलवर आलं की व्हिडिओ पाहायचं आणि सबस्क्राईब करायचं झटकन पटकन चॅनल, लाईक पण करायला पाहिजे, माहिती आहे का? पाटील भाऊची बुंदी <laughs> केव्हाचीच वाटली गेली. नमस्कार संजय दादा. बापा कुठून आले पाटील भाऊ, सांगा लवकर. मी नथ काढली. बाई मी अशी न दिसते कशी, नथ आहे माझ्या नाकात. आ नाकात नथ आहे, टुसते नाकात. चांगली वाटते का? लय मोठी वाटू राहिली सांगा. लय मोठी वाटू राहिली का नथ, का बरी वाटू राहिली? तसं आपलं नाक पण असं उलचक तिलचक असं चिपुटलं चपुटलं नाही आहे. पडली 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 पडली. काय हातोडीनं काय केलं? लाईक केलं वाटते हातोडीनं. ठकाठक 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 ठकाठक. चला पटापट लाईक करा सगळ्यांनी, करा करा भरा भरा हातोडीनं पटापट लाईक करून टाका. तुझे नहीं देखूं तो जिया नहीं माने, हाल मेरा क्या है ये मेरा खुदा जाने. काय हातोडी पाठवली आहे. नेट सर्व काय सर्व्हर डाऊन झाले तर मोबाईलवर मारा. हा मोबाईल घ्यायला तुम्ही पैसे पाठवून नाही राहिले मले. मोबाईलवर मारू तुम्ही हातोडी खटाखट धडाधड धडाधड. मारू का हातोडी मोबाईलवर? मला ओळखलं नाही का अजून? BM दादाच आहात तुम्ही, दुसरं कोण असेल ऐक नाही. BM भाई, मी नाही नवीन आलो लाईव्हवर. नवीन नाही तुम्ही BM भाई, हा नवीन नाही.
क्या सताए तेरी नींद चुराए, अब दिल न लगे दिलबर. माझे बंधू दिसले तेथे संजय भाऊ, मग मी पण आलो. BM दादाच आहे ते, दुसरं कोण नाही. BM भाई की शिवाय सिवाय सिवाय BM भाई साहेब. आधार कार्ड दाखवा रोशनी ताईंना. जयेश पाटील भाऊ. जयेश भाऊ नाही ते. जयेश भाऊ असते तर ट्रॅक्टर लागलं असतं, मोराचा फक्का लागलं असतं. मोराचा पंख लावेला आहे. कृष्ण सावळा मोराचा पंख घेऊन आलं. कृष्ण भगवान की जय. ये जयेश भाई नाही है, काऊन की इथं तर ट्रॅक्टरची डीपी लागली असती. ढ ढ ढ ढ ढ ढ ढ ट्रॅक्टरची डीपी, मोराचं पीस नसतं लागलं. संजू भाऊ, तुम्हाला समजते की नाही? आधार कार्ड चोरीला गेलं. अरे देवा, लयच काय पडायला चोर होता हो. आधार कार्ड नेलं त्यानं चोरून. दुसरी मालमत्ता दुसरं काहीच नाही ना, आधार कार्ड घेऊन गेला. पण होती अशी चोरही पण लय आहे ना संजू भाऊ. आधार कार्ड चोरून काय करते काय माहित. त्याचा पण डीपी जोडून गेला आहे. संजू भाऊचा पण डीपी जोडून गेला का? तुमचा डीपी जळला, त्याचा डीपी जळला. अरे रे रे रे, जाऊ दे बाप्पा. आमचा डीपी पद्धतशीर आहे, आमचा डीपी नाही जळत. आम्ही पद्धतशीर आहो बाप्पा. बरं मला सांगा, तुमची डीपी कसे काय जळून राहिले गळे हो? पटपट बरं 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 अचानकच. हां संजू भाऊ, तुम्हाला माहित आहे का, मी ना कमीत कमी बोलायची शपथ घेलाय. हां, आधार कार्ड कसे चोरी गेला काय माहित. मी तोच विचार करून राहिली. आधार कार्डवरचा फोटो आवडला त्याला म्हणून तो आधार कार्डावरला फोटो आवडला त्याले चोराले, म्हणून तो फोटो सहित आधार कार्ड घेऊन गेला चोरून. हाय हाय, बोला कसे काय हाय, बोला कसे काय हाय. झालं की नाही चहा पाणी? सांगा लवकर, कमेंट करा, कमेंट करून सांगा. हे पहा ना, पाटील भाऊचं आधार कार्ड हरवलं गेलं आहे. जर कोणाला दिसला पाटील साहेबांचं जर आधार कार्ड जर कोणाला दिसलं तर नक्कीच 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 त्यांनी प्लीज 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 कमेंटमध्ये सांगा पाटील साहेबांना आणि त्यांना त्यांचं कार्ड मिळवण्यासाठी मदत करा. कारण की त्यांचा फोटो खूपच छान, सुंदर आणि सुरेख फोटो त्या आधार कार्डावर निघालेला आहे. तर तो एक कार्डावरचा फोटो जो आहे तर तो तो त्या चोरट्याला आवडला म्हणून चोराने ते आधार कार्डच काय म्हणतात लंपास केलं. साखर संपली आहे.
आणि दुकानातून मला चहा प्या वाटू राहिला आता. लय प्या वाटू राहिला चहा. चहाची तलप आली. आणता का मग साखरपत्ती? आणा बरं. वाटलंच तर शिजवतो मी चहा. चहा मी बनवतो. हाय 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 आणि बाय. अरे देवा, जमलं की नाही? बाय बाय संजय दादा. हो बापा, बाय बाय. चोराच्या मागं लागली की काय आता? कमी बोलणार, कमी बोलणार, कमी बोलणार, पण कधी? आठवण राहिली त्यावेळेस. पैसे संपले, पैसे संपले. एक काम करा, डायरी घेऊन जा, डायरी घेऊन जा. मी डायरी पाठवतो, डायरी घेऊन जा. आपल्या खात्यात लिहून मागा, चालते. मला नावावर सांगा त्या चोराले, चोराले नाही, दुकानदाराले. चोराले म्हणून राहिले पैसे संपले. चोराले नाही, दुकानदाराले मला नाव सांगा म्हणा. रोशनीनं सांगितलं म्हणा बुवा, साखरपत्ती, दूध गीत काही, ब्रेडचं पाकिट गिकीट काही आणण्यासाठी, तर माझं नाव सांगून द्या. काय म्हणता पुढं? उसने पैसे द्या, 40 रुपये, साखर आणतो. त्याच्याबरोबर रेड लेबलचं चहा पत्ती लागेल ना. रेड लेबलचं चहा मला लय आवडते, मस्त लागते. घटवट दुधाचा चहा लय खासच होते हा. उंदरा चहा पिणार नाही मी, पहिले सांगून देतो गडे हो तुम्हाला. उंदरा भांदरा चहा कोण पिणार नाही. म्हणायचं नाही कोण मग उंदरा चहा प्या म्हणून. नाही, उंदरा चहा नाही पित मी. आंध्रातले लोकांचे किती मस्त राहतात. या साईडनं नाक टोचलेलं, त्या साईडनं नाक टोचलेलं, इकून एक, इकून एक, तिकून एक. बाई मी अशी न दिसते कशी, नथ आहे माझ्या नाकात, नथ आहे माझ्या नाकात ग. चांगली वाटते. डेली जर असं घातलं तर झालं, नाक तर पतलं होऊन बारीक गळून पडायचं होय. शिकायचं आ. <laughs> काय म्हणते मग? अजून 60 रुपये द्या, 100 रुपये होतील पूर्ण. 100 रुपये कायले पाहिजे पण? 100 रुपयाचं काय करून राहिले तुम्ही असं सांगा बरं. 100 रुपयाचं असं आणून राहिले काय? 100 रुपयाचं असं काय खरेदी करायला चालले शंभराची? शंभरी आहे ते, शंभरी, शंभरी नाही की पटकनच काढून दिली. अरे बाबा, पडला होता फोन. मला चहा करून प्या वाटू राहिला होता.
सारी दुनिया छोड़ के तेरा बंधन बांध लिया, सारे बंधन तोड़ के आ गले लगा ले, मैं तड़पूँ अकेले अब रात रात, यहाँ सदा। आई व. पटापट लाईव्हमध्ये या, नाहीतर मग मी लाईव्ह बंद करणार. पटापट सर्वांनी लाईव्हमध्ये या, लाईव्हला जुळा, अन्यथा मैं लाईव्ह बंद करने वाली हूँ. व्हिडिओ कधी टाकला? स्टोरी व्हिडिओ कोणचा व्हिडिओ म्हणून राहिले? व्हिडिओ बघून ये तुम्ही, चालेल, काही हरकत नाही. टाकलाय व्हिडिओ. नशा है प्यार का नशा है. चला, जे नवीन असतील त्यांनी पटापट चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye YouTube family.